नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 10वी विषय मराठी अक्षरभारती पाठ 14वा बीज पेरले गेले. आज आपल्याला या पाठाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर व्यवस्थित प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून हा पाठ समजून घ्यायचा आहे. तर स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण या पाठाची प्रस्तावना बघूया, जेणेकरून आपल्याला नेमकं या पाठामध्ये लेखकाला काय सांगायचं आहे हे लक्षात येईल. तर प्रस्तावना, बीज पेरले गेले या पाठाचे लेखक आहेत चंदू बोर्डे, जन्म 1934. चंद्रकांत बोर्डे हे भारतीय क्रिकेट संघातील जागतिक कीर्तीचे खेळाडू आहेत. निवृत्तीनंतर त्यांनी क्रिकेट प्रशासकाचे काम केले. राष्ट्रीय निवड समितीचे ते अध्यक्ष होते. क्रिकेटमधील त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना अर्जुन पुरस्कार, पद्मभूषण पुरस्कार तसेच CK Naidu जीवनगौरव पुरस्कार यासारख्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. प्रस्तुत पाठात चंदू बोर्डे यांनी आपल्या बालपणातील काही आठवणी सांगितल्या असून आपल्या मनात क्रिकेटचे बीज कसे पेरले गेले हे सांगितले आहे. त्यातून त्या काळाचे हुबेहूब चित्र आपल्या डोळ्यासमोर रेखाटण्यात चंदू बोर्डे हे यशस्वी झालेले आहेत. आता आपण स्वाध्यायामध्ये दिलेल्या कृती सोडवायला सुरुवात करूया. पहिली कृती आहे कारणे लिहा. कारणे लिहामध्ये अ आहे, लेखकाच्या आई-वडिलांनी मन घट्ट करून मुलांचा निरोप घेतला कारण. उत्तर, लेखकाच्या आईवडिलांनी मन घट्ट करून मुलांचा निरोप घेतला कारण मुलांनी चांगले शिकावे व मोठा ऑफिसर होऊन घराण्याचे नाव उज्ज्वल करावे असा त्यांचा उद्देश होता. दुसरा आहे आ, लेखकाला लहानपणी अनेक खेळाडू पाहण्याची संधी मिळाली कारण. उत्तर, लेखकाला लहानपणी अनेक खेळाडू पाहण्याची संधी मिळाली कारण YMCA या खेळाच्या प्रसिद्ध संस्थेत अनेक सदस्य खेळाडू सकाळ संध्याकाळ खेळायला येत असत. ई आहे, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन असे लेखकास वाटले कारण. उत्तर, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन असे लेखकास वाटले कारण काही खेळाडू लेखकांना चेंडू फेकायला बोलवत असत.
आणि ई आहे, दुसऱ्या मुलांच्या हातात खेळणी पाहून लेखकाला लहानपणी त्यांचा हेवा वाटत असे, कारण. उत्तर, दुसऱ्या मुलांच्या हातात खेळणी पाहून लेखकांना लहानपणी त्यांचा हेवा वाटत असे, कारण लेखकाच्या वडिलांना मुलांसाठी खेळणी विकत घेणे शक्य नव्हते. अशा प्रकारे पहिली कृती कारणे लिहा पूर्ण केली आहे. दुसरी कृती आहे आकृती पूर्ण करा. आकृती पूर्ण करामध्ये अ आहे लेखकाच्या काळजाला भिडलेले दृश्य. या प्रश्नाचे उत्तर आकृतीच्या स्वरूपात लिहायचं आहे की लेखकाच्या काळजाला कोणते दृश्य भिडले आहे. उत्तर, तर ते दृश्य आहे मॅच संपल्यावर खेळाडूंच्या स्वाक्षऱ्या घेण्यासाठी गर्दी उडत असे, ते दृश्य लेखकाच्या काळजाला भिडले होते. आकृती पूर्ण करामध्ये आ आहे लेखकाचा बालपणीचा दिनक्रम. उत्तर, गल्लीतल्या मुलांना जमा करून भर उन्हात विटीदांडू, पतंग उडवणे, कधी कॅम्पमधील कॅनॉलमध्ये चोरून पोहणे, कैऱ्या पेरू पाडून त्याचा भरपूर स्वाद घेणे, घरातील जळणाच्या लाकडाची बॅट व स्टंप करून व जुना पुराणा बॉल घेऊन क्रिकेट खेळणे. हा होता लेखकाच्या बालपणीचा दिनक्रम. त्यानंतर तिसरी कृती आहे ओघ तक्ता तयार करा. त्यामध्ये वर दिला आहे लाजेने मान खाली आणि शेवटी दिलेला आहे अभिमानाने मानवर. मधला जो तक्ता आहे तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. तर उत्तर पहिले आहे लाजेने मान खाली, त्यानंतर थोड्या दिवसांनी आंतरशालेय सामना, त्यात 100 धावा केल्या, सर्वांच्या डोळ्यात कौतुकाचे भाव आणि त्यानंतर अभिमानाने मान वर झाली. अशा प्रकारे हा ओघ तक्ता आपल्याला तयार करता येतो. चौथी कृती आहे खालील शब्दांसाठी पाठात आलेले समानार्थी शब्द शोधून लिहा. पहिला शब्द आहे सही. सही या शब्दाचा समानार्थी शब्द आहे स्वाक्षरी. दुसरा आहे आ निवास. निवास या शब्दाचा समानार्थी शब्द येतो घर. त्यानंतर क्रीडा, त्याचा समानार्थी शब्द आहे खेळ. आणि प्रशंसा, त्याचा समानार्थी शब्द येतो शाबासकी. अशा प्रकारे चौथी कृती पूर्ण करता येते. पाचवी कृती आहे खालील वाक्यात कंसातील वाक्प्रचारांचा योग्य उपयोग करून वाक्य पुन्हा लिहा. कंसात दिलेले वाक्प्रचार आहेत आनंद गगनात न मावणे, हेवा वाटणे, खूनगाठ बांधणे, नाव उज्ज्वल करणे. तर अ म्हणजेच 1 नंबरचं वाक्य आहे बघा, मोठे झाल्यावर रुग्णांची सेवा करण्यासाठी मी नर्स होण्याचे मनाशी निश्चित केले. याचं वाक्य आपल्याला पुन्हा लिहायचं आहे. तर ते वाक्य कसं तयार होईल? मोठे झाल्यावर रुग्णांची सेवा करण्यासाठी मी नर्स होण्याची मनात खूणगाठ बांधली. 3 नंबरचा जो वाक्प्रचार आहे तो इथे लागू पडतो.
दुसरं वाक्य आहे आ, दारात अचानक मामा मामींना बघून सर्वांना खूप आनंद झाला. वाक्य दुसरं लिहायचं आहे आणि पुन्हा लिहायचं आहे, तर ते दुसरं वाक्य येईल, अचानक दारात मामा मामींना बघून सर्वांचा आनंद गगनात मावेना. या ठिकाणी 1 नंबरचा जो वाक्प्रचार आहे तो लागू पडतो. ई आहे, आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये कौस्तुभने बुद्धिबळ खेळात शाळेचे नाव उंचावले. अशा प्रकारचं दुसरं वाक्य लिहायचं आहे आपल्याला, तर ते वाक्य येईल, आंतरराष्ट्रीय स्पर्धामध्ये कौस्तुभने बुद्धिबळ खेळात शाळेचे नाव उज्ज्वल केले. 4 क्रमांकाचा वाक्प्रचार इथे लागू पडतो. आणि शेवटी आहे ई, मानसीने म्हटलेल्या गाण्याचे सर्वांनी केलेले कौतुक ऐकून मला क्षणभर तिचा मत्सर वाटला. याचं दुसरं वाक्य तयार होईल, मानसीने म्हटलेल्या गाण्याचे सर्वांनी केलेले कौतुक ऐकून मला क्षणभर तिचा हेवा वाटला. 2 क्रमांकाचा वाक्प्रचार या ठिकाणी लागू पडतो. अशा प्रकारे पाचवी कृती आपण पूर्ण केली आहे. सहावी कृती आहे स्वमत. स्वमतमध्ये पहिला प्रश्न आहे, लेखकाच्या वडिलांची शिस्त जाणवणारे प्रसंग पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, लेखकाचे वडील पोलीस खात्यात होते. परिस्थिती गरीब होती. वडील मुलांना खेळणी घेऊन देऊ शकत नव्हते. लेखक लहानपणी दिवसभर खेळून संध्याकाळी घरी येत असत. आई त्यांची तक्रार वडिलांकडे करी. मग लेखकाला शिस्त लागावी म्हणून वडील लेखकाच्या पाठीत धमक लाडू व चापट पोळ्यांचा वर्षाव करीत. वडिलांची जेव्हा वडगावला बदली झाली तेव्हा त्यांनी लेखकांना पुण्यात त्यांच्या चुलत्याकडे ठेवले. हेतू हा की लेखकांनी चांगले शिकून मोठा अधिकारी व्हावे, यामागे त्यांची तळमळ व शिस्त होती. लेखकांचे वडील शाळा व अभ्यास या बाबतीत फारच कडक होते. एकदा लेखक शाळा चुकवून क्रिकेट सामना पाहत बसले तेव्हा वडिलांनी घरी येऊन लेखकांना संतापाने छड्या मारत शाळेत नेऊन बसवले. या वडिलांच्या शिस्तीमुळे लेखकांनी शाळा कधी चुकवली नाही. दुसरा प्रश्न आहे आ, तुमच्या मते लेखकाच्या मनात क्रिकेटचे बीज कसे रुजले असावे ते लिहा. उत्तर, लेखकाची खेळाची आवड पुण्यात असताना YMCAमध्ये जोपासली गेली. तिथे खेळणाऱ्या अनेक खेळाडूंना पाहून त्यांच्या मनात क्रिकेटचे बीज पेरले गेले. प्रसिद्ध खेळाडूंच्या स्वाक्षऱ्या घेण्यासाठी लोकांची गर्दी पाहून लेखकाच्या मनात आपणही मोठे खेळाडू व्हावे आणि आपल्या भोवतीही लोकांनी स्वाक्षरीसाठी गर्दी करावी अशी भावना उत्पन्न झाली. त्यांनी स्वाक्षरीच्या तालमींनाही सुरुवात केली. आपल्या स्वप्नाकडे वाटचाल करताना त्यांनी आंतरशालेय सामन्यात 100 धावा केल्या आणि विद्यार्थी व शिक्षकांची शाबासकीची थाप मिळवली. अशा प्रकारे लेखकाच्या मनात पेरले गेलेले क्रिकेटचे बीज उगवले असावे. तिसरा प्रश्न आहे ई, तुमच्या मते लेखकाच्या मनात पेरले गेलेले क्रिकेटचे बीज कसे उगवले ते लिहा.
उत्तर, लहानपणी लेखक घरात जळणासाठी आणलेल्या लाकडातून बॅट व स्टंप तयार करीत असत. म्हणजे लहानपणापासून त्यांना क्रिकेटची आवड होती. नंतर लेखक चुलत्याकडे YMCAच्या कंपाऊंडमध्ये राहत, तेव्हा शाळा सुटल्यावर ते धावत धावत ग्राउंडवर जात. यावरून त्यांना खेळाची ओढ होती हे कळते. तिथे ते बॉल टाकण्याचे काम करीत. त्यातून त्यांना उत्तेजन मिळाले. ते ग्राउंड समनालाही मदत करीत. वडील पुण्यात आल्यावर वडिलांनी लेखकांना जुनी बॅट आणून दिली, तेव्हा लेखकांना अत्यंत आनंद झाला. नंतर एकदा पुणा क्लबच्या ग्राउंडवर ऑस्ट्रेलियन सर्व्हिसेस व YMCA या दोन संघादरम्यान जो क्रिकेट सामना झाला तो लेखकांनी झाडावर चढून पाहिला. सामन्यानंतर खेळाडूंच्या सहीसाठी जी झुंबड उडाली ती लेखकांनी पाहिली. तेव्हा त्यांना वाटायला लागले की आपण असे मोठे खेळाडू झालो तर आपल्या मागेही सहीसाठी गर्दी होईल. वर्गात लेखक क्रिकेटची स्वप्ने पाहू लागले. यातूनच लेखकांच्या मनात क्रिकेटचे बीज रुजले गेले आणि उगवले. चौथा प्रश्न आहे ई, प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्यासाठी आवश्यक असलेल्या गुणांसंबंधी माहिती लिहा. उत्तर, जीवन जगत असताना सुखदुःखे एकामागून एक येत असतात. जीवन सहज सोपे नाही. जीवन प्रवासात अनेक अडचणी असतात. नेहमीच परिस्थिती अनुकूल असते असे नाही. कधीकधी प्रतिकूल परिस्थितीशी सामना करावा लागतो. अशा वेळी संयम राखणे फार गरजेचे आहे. आपले ध्येय आपल्या मनात कायम ठसवले पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये मन विचलित होता कामा नये. स्वतःवर ठाम विश्वास हवा. आत्मविश्वासाच्या बळाने परिस्थितीवर मात करावी. जीवनात जे ध्येय पूर्ण करायचे आहे ते ठळकपणे डोळ्यासमोर हवे. ध्येयप्राप्तीसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करायला हवी. स्वतःची बुद्धी, अभ्यास व सततचे प्रयत्न यांच्या निश्चयाने प्रतिकूल परिस्थितीवर मात करता येते. अशा प्रकारे आपण स्वाध्यायामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठामध्ये दिलेला प्रश्न आहे जो उपक्रमामध्ये दिलेला आहे. उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, तुमच्या मनात रुजलेले बीज ओळखा व ते कसे उगवेल यासंबंधीचे विचार शब्दबद्ध करा. आता तुमच्या मनात कशाबद्दल बीज रोवले आहे, जसे की कोणाला PSI व्हायचं आहे, कोणाला कलेक्टर व्हायचं आहे, कोणाला खेळामध्ये आपलं नाव उज्ज्वल करायचं आहे, त्या पद्धतीने तुम्ही या प्रश्नाचे उत्तर लिहून थोडक्यात आठवणीने कमेंट बॉक्समध्ये पाठवा की तुम्हाला काय बनायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने प्रयत्न करता, जे बनायचं आहे ते का बनायचं आहे, कशामुळे तुमच्या मनात ते विचार आले आहे ते लिहायचं आहे. तर याचे उत्तर आपण उपक्रम पूर्ण करू शकत नाही, कारण प्रत्येकाच्या मनात हे वेगवेगळे बीज रोवलेले असते.
अशा प्रकारे वर्ग 10वी विषय मराठी अक्षरभारती पाठ 14वा बीज पेरले गेले या पाठाचा स्वाध्याय कृती आपण अभ्यासली आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.